sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
बांगलादेशमधील हिंदू एकटे नाहीत, त्यांच्यासोबत महाराष्ट्रातील तसेच sindhudurg जिल्ह्यातील हिंदू समाज आहे. त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायावर आम्ही बारकाईने लक्ष ठेवून आहोत. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर आम्हाला विश्वास आहे. 5 मिनिटे देशातील पोलीस बाजूला करा तर पंतप्रधान मोदींनी परवानगी दिली, त्यांना ठेचून संपवायला 5 मिनिटे खूप आहेत. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत मुस्लिमच सर्वाधिक लाभार्थी आहेत. त्यामुळे आदिवासी समाज वगळून मुस्लिमांना 2 अपत्यांना जास्त मुले असतील तर त्यांना आपला लाभ देऊ नये अशी मागणी करणार असल्याचे आमदार Nitesh Rane म्हणाले.
आज मोठ्या संख्येने हिंदू समाजाने sindhudurg नगरीमध्ये यात्रा काढली. यात्रा.
बांगलादेशमध्ये जो हिंदू समाजावर जो अत्याचार होतोय त्या संबंधित सकल हिंदू समाज महाराष्ट्र सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकाच वेळी ही न्याय यात्रा, हिंदू न्याय यात्रा आज निघालेली होती. तशीच आमच्या sindhudurgामध्ये आज हिंदू समाजाने बांगलादेशमध्ये असलेल्या आमच्या हिंदू माता भगिनी आणि बंधूंसाठी त्यांचा आवाज बनण्यासाठी आणि त्यांच्यापर्यंत संदेश पोहोचवण्यासाठी की ते एकटे नाही आहेत, महाराष्ट्रातला sindhudurgातला हिंदू समाज हा त्यांच्या बरोबर आहे आणि त्यांच्यावर होणारे जे काही अत्याचार आहेत या सगळ्या गोष्टी आम्ही फार बारकाईने बघत आहोत. पण त्याचबरोबर आम्हाला आमचे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या नेतृत्वावर प्रचंड विश्वास आहे. आम्हाला विश्वास आहे की मोदी साहेब कुठल्याही हिंदूवर कुठल्याही पद्धतीचा अत्याचार व्हायला देणार नाही, एवढा विश्वास आमच्या मनामध्ये निश्चित पद्धतीने आहे. आणि या न्याययात्रेच्या निमित्ताने तोच संदेश सकल हिंदू समाज sindhudurg म्हणून आम्हाला तिथपर्यंत पोहोचवायचा आहोत.
साहेब, तुम्ही भाषणात एक मुद्दा मांडलात, पंतप्रधानांना तुम्ही विनंती केली की देशातले पोलीस आहेत ते बाजूला करा, एकाही बांगलादेश.
5 मिनिटं संख्येच्या अनुसार बोललो, कारण का आम्हाला त्यांना ठेचून संपवण्यासाठी 5च मिनिटं खूप आहेत, कारण ते संख्येने एवढे जास्त बांगलादेशी आणि रोहिंगे नाही आहेत, म्हणून मोदीजींनी परवानगी दिली तर 5 मिनिटामध्ये 5 मिनिटाचं ते काम करण्यासाठी हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून आम्ही तयार आहोत.
हो, 5 मिनिटात पुढचा मोर्चा मूक मोर्चा नसेल असाही तुम्ही इशारा दिला.
हो, कारण का अत्याचार जे बांगलादेशमध्ये होत आहेत, रोज ठेचून ठेचून मारलं जात आहे. आमच्या धर्मगुरूंना, इस्कॉन असेल अन्य धर्मगुरूंना अटक केली गेलेली आहे आणि त्यांची केस लढवणारे वकिलांना पण मारून टाकलं जात आहे. आमच्या माता भगिनींवर सामूहिक बलात्काराचे घटना वाढत चाललेल्या आहेत. या बौद्ध समाजाच्या मूर्त्या विटंबना केली जात आहेत, बौद्ध समाजाला टार्गेट केलं जात आहे. या सगळ्याच्या विरुद्ध आमच्या मनात राग आहे ना. आज बांगलादेशमध्ये घडते, उद्या देशामध्ये घडू शकतं. म्हणून या सगळ्याबद्दल एक संदेश गेला पाहिजे आणि म्हणूनच आम्ही ते वक्तव्य केलेलं आहे.
साहेब, भाषणामध्ये आपण असंही म्हटलं की दोन अपत्य असेल तर त्यांना जी लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढावं आणि आदिवासी समाजातील लोकांना असेल, हा.
दोन अपत्यापेक्षा जास्त असेल, कारण का एका बाजूला मतदान करत असताना मोदीजी नको, हिंदुत्ववादी विचाराचं सरकार, महायुती सरकार नको, पण अन्य वेळी आमच्या प्रत्येक शासकीय योजनेचा लाभ घेणारे मुसलमान समाजाचे कुटुंबीय असतात. मग तुम्हाला अगर तुमचा धर्मच महत्वाचा असेल मग तुम्ही लाभ कशाला घेता? आणि मुख्यमंत्री लाडली बहीण योजनामध्ये जे लाभार्थीची यादी आहे त्याच्यात बघितलं, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लाभार्थी हे त्याच संख्येचे दिसत आहेत. म्हणून मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींना आम्ही विनंती करणार आहे, फक्त आमच्या आदिवासी समाजाला बाजूला म्हणजे वगळून बाजूला ठेवून अन्य ज्यांना दोन अपत्यापेक्षा दोनपेक्षा जास्त अपत्य असतील त्यांना त्या योजनेमधून वळावं, मुख्यमंत्री लाडली बहीण योजना, तर जेणेकरून जास्तीत जास्त हिंदू समाज आणि त्याचबरोबर जे सरकारला मतदान करतात, मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवतात, महायुती आणि आमच्या देवेंद्रजींच्या विचारावर विश्वास ठेवतात, त्यांनाच आमच्या योजनेचा लाभ भेटला पाहिजे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.